कॉम्प्युटरची विशेषता. कॉम्प्युटर म्हणजेच संगणक. याच्या नेमक्या काय काय विशेषता आहेत या आता आपण पाहू. कॉम्प्युटरची सर्वात महत्त्वाची विशेषता म्हणजेच वेग. कॉम्प्युटर हा संग्रहित केलेल्या माहितीवर गणन करतो. याचा गणन करण्याचा वेग अतिशय अफाट आहे. एका सेकंदामध्ये कॉम्प्युटर लाखो ते कोट्यवधी गणिते करू शकतो. साठवण क्षमता. कॉम्प्युटरची माहिती साठवण्याची क्षमता देखील अतिशय प्रचंड आहे. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार साठवण क्षमता हवी तितकी वाढवताही येते आणि कमी देखील करता येते. आणखी एक कॉम्प्युटरची विशेषता म्हणजेच अचूकता. मुळात कॉम्प्युटरकडून कोणतीच चूक घडत नाही. चूक घडते ती आपणाकडून. मूळ कॉम्प्युटर ऑपरेटरकडूनच जर माहिती कॉम्प्युटरमध्ये भरताना काही चुका झाल्या तर निश्चितच कॉम्प्युटरच्या उत्तरांमध्ये देखील चुका होतात. परंतु कॉम्प्युटरच्या ऑपरेटरकडून जर कोणतीच चूक झालेली नसेल तर अशा वेळी कॉम्प्युटरकडून देखील कोणतीच चूक होत नाही. कॉम्प्युटरची उत्तरे ही शंभर टक्के अचूक असतात. मल्टीटास्किंग. मल्टी म्हणजे अनेक आणि टास्किंग म्हणजे कार्य करणे. कॉम्प्युटर अनेक कामे एकाच वेळेस करू शकतो. म्हणजेच कॉम्प्युटरवर आपण अकाउंटिंग तयार करत असताना त्याचवेळी गाणे देखील ऐकू शकतो. आपल्या कॉम्प्युटरच्या क्षमतेनुसार आपल्या कॉम्प्युटरवर एकाच वेळी अनेक कोणकोणतेही वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम्स आपण एकाच वेळी सुरू ठेवू शकतो. यालाच म्हणतात मल्टीटास्किंग. चतुरस्त्रता म्हणजेच व्हर्सॅटॅलिटी. ज्या कॉम्प्युटरवर आपण गाणे ऐकू शकतो त्याच कॉम्प्युटरवरती अकाउंट्स देखील बनवता येऊ शकतात. त्याच कॉम्प्युटरवर डिझाईन्स देखील बनवता येऊ शकतात. तोच कॉम्प्युटर विविध मशिनरीज चालवण्यासाठी देखील वापरता येऊ शकतो. हीच आपल्या कॉम्प्युटरची चतुरस्त्रता. म्हणजेच एकच कॉम्प्युटर पण वेगवेगळ्या कोणत्याही कामांसाठी वापरता येऊ शकतो. भाषा विविधता. मुळातच कॉम्प्युटरची मूळ भाषा ही शून्य आणि एकाची आहे. त्यामुळे दर्शनी भाषा ही कोणतीही वापरता येऊ शकते. दर्शनी भाषा कदाचित मराठी असू शकते, कदाचित इंग्लिश असू शकते, कदाचित उर्दू, कदाचित हिंदी किंवा जगातील कोणतीही भाषा दर्शनी भाषा म्हणून वापरता येऊ शकते. परंतु कॉम्प्युटरची मूळ भाषा ही शून्य आणि एकाचीच असते. याचाच अर्थ कॉम्प्युटर कोणत्याही वेगवेगळ्या भाषेत काम करू शकतो. कॉम्प्युटरची आणखी एक महत्त्वाची विशेषता म्हणजेच अथकपणा. कॉम्प्युटर लाखो गणिते, कितीही मोठे काम, कितीही मोठ्या माहितीवरती प्रक्रिया करण्याचे काम अथकपणे, अविरतपणे करू शकतो. ह्या आहेत आपल्या कॉम्प्युटरच्या विविध विशेषता.